सामान्य जनतेचा हक्काचा आवाज लावून द्या कुठे सरपंच शिंदे आलेत कशी

तर त्याच्यानंतर जाण्याचा योगच आला नाही आणि तुम्ही ज्या पंतप्रधाना कौतुकाने नेहमी उल्लेख करता <laughs> तिकडे गेले की पहिले सगळे गाव वळवत यांच्याकडं चाललंय दुसरीकडनं मला मागे ते वेळ तिथे कमी पडलं तर तिकडनं मागत ते माणसाला गरज असते माणसिक विकास केले परंतु आपल्याकडे लोक फिरावले रोटी व्यवहार सुरू झाले आनंद पुनर्वसन कायद्याने केलं जातं पुनर्वसन अडचणी म्हणजे जिथे जातात तिथे शेती करून येतात आपल्याकडच्या बहुतांशी लोकांनी ऐकले दुसरा माणूस असतो ठीक गावकऱ्यांनी माझे आगमनचं कौतुक केलं कारण त्यांनी आगमनच्या काळात लहान असणार ते तुमचे सरपंच बोलले हेच मी तुम्हाला कधी सांगायचे राहणार होतो परंतु काही ना काही सुटणार नाही इलेक्शन म्हणजे नाव्याचा आपला पर्याय झाला वेगळा राजकारणात या गोष्टी घडत असतात इलेक्शन जरी झाली आणि दहावी म्हणजे आपला उमेदवार जरी पडला तरी आपला बेसिक पाया म्हणजे पाया राजकारणाचा संपला असं मी मानत नाही कारण आपल्याला मिळालेली म्हटलं की काय कमी नाही आहे थे थे। आता विषय असा आहे की पुढे राहायचं तरुण पिढीला हे समजावून सांगायला लागणार आहे की रोख तुम्ही दुष्काळ बघितलेलं नाही डिसेंबर महिन्याचे टँकर बघितले नाही तुम्ही रोजगार हमी बघितले नाही तुम्ही इंजिनिअरिंग कॉलेज बघितलेलं नाही मारुती राजे विद्यालय विद्यालय मारुती राजे शिवाजीराजे कृषी विद्यालय हे सगळं काही बघितलेलं नाही तुम्ही घरी धरले नाही जसं पाणी नसताना आपल्याला संस्था मागेरा जा गावात बाहेर बांधून आणलं त्याच पद्धतीने आपण काम करायचा प्रयत्न केला आणि कामात काही घरी अशा निराजेवर मागे पडलेली वस्तू ती घेतली कारणात ते सांगायला मी आले आलेल मी आलो हे एवढ्यासाठी सांगायला आहे की ते झालंय ते झाले लोकांना आपल्याला परत एकत्र करायला लागणार आहे मीच मागाशी आग्रह करत होतो की तरुण पिढीला करून द्या आपण बोलून जमत नाही तर तरुण पिढीला बोलत कारण पाहिजे त्यांनी पाणी पोहून झालं त्यांचं तर काही त्यांना वैशिष्ट्य राहिले बालकडे जे काय तर पोळ पोहायला शिकत असते ही परिस्थिती त्याला पाणी नसताना काय झालं तुमची आमची पिढी मला आठवत पहिल्यांदा आमदार झालो तेव्हा पंचणव साली ही गोष्ट वीर ज्यांना चार दिवसाचं पाणी राहिलो होतो तिथे चार दिवस सगळं सोडून तिकडे इकडे आलो तेवढंच ते सासवडाकडनं एक ओढा मिळतो विरला तिथनं पाणी आलं अशा ना हा तालुका गेला गावात पाणी होतं व्यवस्थित महाराजांच्या कृपे झाडलं सगळं झालं आमच्या काय राहिलं असेल मी म्हणणार नाही विकास तरी थांब आमच्याकडनंही चुका झाल्या असतील आमच्या कार्यकर्त्यांच्याकडनंही काही चुका झाल्या असतील तरुण वर्गाला सामावून घेण्याचा प्रयत्न मी नेहमी करत आलो सुद्धा त्यांच्या लोकांना मी नेहमी दहा वर्ष सांगत आलो की तरुण पिढीला पुढे येऊन जा तरुण पिढी फक्त इलेक्शन पुरती येते आणि पुढं कुठं बोल असे कोणा नाही ही जशी वस्तुस्थिती एखाद गावात कार्य करायचं असलेलं तर पिढीला वेळ द्यायला लागतील मान्य आहे हे सगळीकडे प्रभाव होते आवड लागते गावकीचं राजकारण करून कोणाला पाडणं हे फार सोपं आहे आजकाल तर काय सोशल मीडियाचा इतका बोलबाला झालाय की सकाळी देवाच्या नावाचे ग्रुप बघायला लागले लोक सगळ्या काय म्हणते घंटावारसा काय म्हणते त्यांचा तर आताच मग पुढं खरं की नाही मग ते बघितल्यानंतर आपले तुमचे मित्र मंडळी त्यांना तुमचे संदेश ते काय त्यांना हे करते मी तुम्हाला राम काय बोलायचं ते बोलत नाही आता एक माणूस आहे मी काय बोलणार नाही मला म्हणाला रामराजेने पाण्यासाठी काय केलं काय केलं नाही एवढंच विचारायचं मला विचार पाण्यासाठी काय पाय दिसीसाठी काय केलं ठीक आहे आपलं पडलं सहा हजार लोक असते कमतीमध्ये नोकरीला मला आगायच त्याला टाळे लावायला लोक आपल्या त्यांच्या काय तर ते बरोबर मिळालं टेंकरी पैसे का बोलायला तुम्हाला काय लोक बोलते काय नाही बोलणार त्याच्याकडे लक्ष देत नाही मी बोलत आहे मी पुढचं तुम्हाला सांगायला आलोय की मी हार मानणारा माणूस मांदा। नाही राजकारण केलेलं आहे म्हणजे आम्ही शून्यातनं राजकारण केले बाळासाहेब गणे कोण होता आपल्याकडे कोण एक माणूस ना इलेक्शन आहे पहिले इलेक्शन तर तिथनं आपण इतकं पोचल्या लोकांनी आपल्याला उचलून धरले कार्यकर्त्यांनी आपल्याला उचलून धरले एकत्र राहिवाचा कार्यकर्ते जर आमच्या वयाचे कार्यकर्ते साधारणतः थकलेले त्यामुळे मीच बाहेर आहे आता पण काही ना काही कारण गेली फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्यात एप्रिलमध्ये अशा काही अडचणी तयार झाल्या की मी त्याच्यात अडकून बस आणि मी अशाच बैठकात सगळ्या फटण तालुक्यात कुठलंही राजकारण न बोलता लोकांना एकत्र करून शक्यतो त्यांच्याकडनं लिहून बोपेल ते तुमचं आमचं काय चुकलं एवढं आम्हाला सांगा आम्ही सुरू आणि त्याहीपेक्षा सगळ्यात महत्वाचं आमचं ढीक चुकलं असेल परंतु तुमच्या पुढे जे नेतृत्व आज तयार होत आहेत नेतृत्व तुम्हाला तुमच्या पुढच्या पिढीला लाभकारक ठरणार नाहीत त्याची कारण काय अनुभव नाही आपल्याला कारण नाही तुम्हाला अनुभव येत आहे काही लोक आमच्यातनं सोडून गेले इथं आमच्याकडे पाच मिनिटात ता आत येणारी माणसं तीन मिनिटात तिथं झाडून पाहतो ही परिस्थिती आहे काय झालं की सगळ्यात सोप्या रीतीने सगळं गेले की त्याची किंमत राहत नाही हे आम्हाला कळायला मला नाही म्हटलं तरी धन्य दे उशीर सांग राजकीय किंमत मागण्यासाठी मी हे काम केलेलं नाही माझ्या पिढ्यात पिढ्या माझ्या संस्कार जे घडलेले आहेत की, की संधी मिळाली तर जनतेसाठी मतदार हा शब्द माझ्या समजा कधी कमी असतो माझ्या आजोबांनी तुम्हाला मताचे हक्क दिले असतील नसतील त्यांनी तुमच्याकडं जनता म्हणून बघितलेलं मी राजा आहे जनता आहे तर मी राजा आहे की नाही परवा म्हणतोय ते राम जन्मी राजा असेल ना नसेल पण तुझी संस्कृती मानवी राजांनी रचली जो मंत्र त्यांनी आम्हाला दिला की तुम्ही पर्यटन लढव्यात नाही किमान घरात जन्माला देणार तुम्हाला तुमच्या लोकांना सांभाळायला लागणार आहे आणि लोकांनी मध्ये टाकावत का नाहीत ह्या निवडणुकीच्या एक युक्त्या प्रयुक्त आहे तरुण पिढीला थोडंसं वाटतं की बाबा आपल्यात यायला पाहिजे आम्ही हे द्यायला पाहिजे ते द्यायला प्र, पाहिजे या सगळ्या गोष्टी मी मान्य करतो की आम्ही तर मीडियावर काय प्रस मी तर क्वचितो तर बघतो सगळं मी वाईट एवढ्याच वाटतं की आम्हाला उत्तर देताना त्यांनी हे केलं नाही त्यांनी ते केलं नाही त्यांनी फाला केलं नाही त्यांनी हे केलं नाही आव जे जे ते म्हणतात की मी केलं म्हणजे त्यांनी केलं खरा नव्वद टक्के पाया मीच घातलेला आहे काही लोक नशिबाने असतात की कष्ट या बलकोबीत या गणेश लहान सोडेपर्चले किती जण मी यायचं त्याच्या वडील त्याच्या वेळी ते कष्ट करून माझ्या पुढे जायचे वेळा ते की मी निरा वगैरे केलं मी काम केलं मी केलं त्यांना काही करण्यासारखं राहिलं नाही म्हणून आणायला मी केलं चारस आमच्या सोशल मीडियावर पाळतले त्यांनी उचलून जायचं आपण दुर्लक्ष करायचं मी काय करणार आहे एवढं सांगून मी तुमचा निरोप घेणार आहे एक तर बिघडलेली राहिलेली या परिस्थिती आणि मी जे कमवून ठेवलेलं आहे या तालुक्यासाठी या जिल्ह्यासाठी हे चांगल्या रिकाणी शोधून त्याच्या हातात आपल्याला हे सगळं द्यावं लागणार आहे यांच्या हातात जर हे सगळं गेलं तर तुमचा सत्यांना सगळ्याला फारसा वेळ लागणार नाही मला काय नाव घ्यायचं नाही त्यांना त्यांच्या पद्धतीने काय करायचं ते करून द्या तर काय त्यांच्याशी घेण्यात नाही परंतु वावर गेलेली गावागावातली जे मुलं आहेत तरुण पिढी ही मतं विकली गेलेली आहे ही मतं पैशासाठी विकली गेलेली आहे ज्या लोकांना मी स्पष्ट सांगू इच्छितो की पैसे टाकून मतदार टाकणार असाल तर जाताना मात्र निकष करत जा मतदानाच्या केंद्रात तीस वर्ष धरून हे पाणी तुम्हाला मी आणून दिलेलं आहे कमी कमी माझ्या आयुष्यातील तीस वर्ष तरी माझी मला परत देऊ मला पैसे देऊनच राजकारण करायचं होतं गजाल धरण्या करायची काय अनुदरी उठून आणायचं होते हे होते की चांगले या बडेराजाच्या दे घरी देशाचं दुकान होत सगळ्या पाच गावात हेच पुरवत होते काय करतो वाईट चाललं एवढं सगळं केलं हे आपल्या भागाचं कल्याण करणाऱ्या माणसांना आपण सांभाळून घेणं हे आपलं गरजेचं आहे त्यांना सारा देणं गरजेचं आहे अहो ज्या खोऱ्यात त्यांच्या खोऱ्या मुख्यमंत्र्याला घेऊन <laughs> घेतलं तिथे पोलीस नसताना बेंदत फिरत पाठवल्या ती काय मार कौतुक का नाही करत पाया घातला गेला पायावर काही बांधलं गेलं हे खरंच लावायलाच फक्त पुढे बाकीला म्हटलं पाया मी आणला दिवळ बांधलं मी आणलं आणि देव म्हणजे कोण नावं घेत नाही मी आता देवळात बसलो अरे देव नाही त्यांची सावली घरात पडली तर घर खाला जरा अशी लोक हो आहेत <laughs> तर जास्त काही बोलत नाही आपण चांगल्या टाकेने रविवारच्या सुट्टी असताना आला तर मी पडून मला जवळ जमेल तेव्हा अशाच पद्धतीने ज्या पद्धतीने सुरुवात केला आपण स्टेजवर आपण बैठक बैठका त्याला म्हणतो अशा पद्धतीने आपण बोंगरी बैठका केल्या त्या शहरातही मी तेच करणार आहे की लोकांना विचारणार आहे की बाबा पुढं काय आमचं तुम्हाला पटत नाही मान्य काय करून राहायला असेल तर ते करताय तू ज्यांच्या हातात तुमचं लोक सा चाललेले आहेत कच्छी ते आहे ते घालवतील आणि पुढे काहीच करणार नाही आणि तिला तर पैठण सोडून सगळ्या भागासाठी करायचा त्यांचा प्रयत्न राहील काही त्यांना दिलेले जायचे मला काही दिलेले जायचं दिलीला जाताना सहा मतदारसंघ असतात सहा मतदारसंघाला बोलली तर कोणाला कुरित करलं गेलं हे माझा तालुकाही मला मिळेल तर हे राजकारण त्याला कोणाच्या एवढेच बोलू मोठा कार्यक्रम घेऊन थोडश्या वेळेस गाव झालं दिल्यास वाठाचं नाही वाठाचे येतील न्यायाचं नाही तिथेही काही लोकं सोडून गेली सोडून गेली म्हणजे मतदान सोडून गेलं असा प्रश्न नाही काहीतरी झाला तितकी लोक सोडली पण हे जे खासा खाली लोकं जे आमच्याकडंच ते नुसते जरी का म्हणजे फोटो काढायला गेले जास्त नऊ वर्ष आपण आल्याबद्दल दिलेल्या प्रेमाबद्दल आत्तापर्यंत दिलेल्या प्रेमाबद्दल आणि पुढे घेऊ शकणार हे गृहीत धरून आपले आशीर्वाद मागून पुढच्या कामाला मला कदाचित पिनकोडला जायचं आहे पिनकोडला जायची मी परवानगी घेतो धन्यवाद आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी गंधवार्ता न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा